भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे चौऱ्याऐंशी पुण्यात कर्वे नावाचे एक सद्गृहस्थ राहायचे स्वामींची कीर्ती ऐकून ते अक्कलकोटला आले स्वामींचे तेज पाहून ते भारावून गेले प्रत्यक्ष परमेश्वराचे दर्शन आपल्याला घडलेले आहे याची त्यांना खात्री पटली स्वामींना नमस्कार घालून कर्वे एका बाजूला उभे राहिले कर्व्यांच्या मनात विचार आला की स्वामींची जात कुठली असावी विचारावे का बराच वेळ कर्वे केवळ हाच विचार करीत होते शेवटी न राहून ते स्वामींच्या जवळ गेले हात जोडले आणि त्यांनी स्वामींना विचारले स्वामी न राहून एक प्रश्न विचारतो आहे आपली जात कुठली स्वामीनं जातीविषयक भी विचारलेला प्रश्न महाराजांच्या भोवती उभे असलेल्या सेवेकरांना आणि अनेक भक्तांना आवडला नव्हता त्यांना वाटले स्वामी रागवतील की काय स्वामी श्री दत्तावतारी आहेत हे ह्या ब्राह्मणाला ठाऊक नाही याचे त्यांना खरे तर आश्चर्य वाटले होते स्वामी करव्यांना म्हणाले जात विचारलीस म्हणून सांगतो आम्ही यजुर्वेदी ब्राह्मण आमचे नाव भान गोत्र काश्यप रासमीनं पुन्हा विचारलेस तर टाळक्यास हाणेन आता मी तुला विचारतो तुझी फटाकडी मुलगी पुण्यात रात्रंदिवस अनेक तरुणांबरोबर होंदाडते आहे तिची तुला काळजी लागली आहे तिची जात कोणती रे महाराजांचे बोल ऐकून कर्व्यांनी मान खालीच घातली त्यांच्या डोळ्यांना अश्रूंच्या धारा लागल्या आपली तीव्र वेदना स्वामींना कशी कळली याचे त्यांना आश्चर्यच वाटले स्वामी परमेश्वरच आहेत आपण त्यांना त्यांची जात विचारली ह्या आपल्या अपराधाला अपर क्षमा नाही ते तोंडात मारून घेऊ लागले धरण फुटावे तसे कर्वे बोलू लागले स्वामी मला क्षमा करा आपण साक्षात परब्रह्म आहात चार लोकात मी आपल्याला जात विचारली स्वामी आपण माझे दुःख बरोबर हेरलेत वास्तविक मी आपल्याला त्यासंबंधी विचारायला आलो होतो माझी पुण्यात खूप अपकिर्ती झाली आहे चार लोकात तोंड काढता येत नाही कर्व्यांना पुढे बोलताच येईना स्वामी म्हणाले पुण्याला परत जा लवकरच मुलीच्या नावाने होळी करा स्वामींना साष्टांग नमस्कार घालून कर्वे पुन्हा पुण्याला परत गेले होळीच्या दिवशी त्यांची मुलगी अचानक मरण पावली महाराजांचे शब्द कर्व्यांना लगेच आठवले कर्वे मानसिक त्रासातून सुटले होते स्वामींनी करव्यांची सुटका केली होती असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे ही स्वामी चरणी प्रार्थना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ